दोन दिवसांच्या नाट्यमय घडामोडीनंतर अखेर डोराळे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी माधुरी नंदकुमार शिंदे यांची निवड सात सदस्य संख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये दोन सदस्य गैरहजर राहिले बाकी पाच सदस्यांनी सरपंचाची एकमताने निवड केली सरपंच पदासाठी दोन अर्ज प्राप्त झाले होते यापैकी माधुरी शिंदे या उपस्थित होत्या त्यांना उर्वरित चार सदस्यांनी हात उंचावून उन खुल्या पद्धतीने पसंती दर्शवली ढोराळे ग्रामपंचायतीवर माजी आमदार राजेंद्र राऊत गटाची एक हाती सत्ता आहे सातही सदस्य एकाच गटाचे असताना अंतर्गत मतभेदापोटी निवडणूक प्रक्रिया पार पाडावी लागली माजी सरपंच दीपक देशमुख यांनी राजीनामा दिल्यामुळे सरपंचपद रिक्त झाले होते या रिक्त जागेसाठी सोमवारी ग्रामपंचायत कार्यालयात निवड प्रक्रिया ठेवण्यात आली होती मात्र पाचपैकी राहुल खरात वैद्यकीय उपचाराकरता दवाखान्यात दाखल होते त्यामुळे गणपूर्ती होऊ शकली नाही परिणामी ही निवड प्रक्रिया मंगळवारी पार पडली या निवडणूक प्रक्रियेसाठी निरीक्षक म्हणून संजीवन मुंडे नायब तहसीलदार बार्शी आद्यासी अधिकारी शरद शिंदे तलाटी रमाकांत देशमुख ग्रामसेवक मानसिंग जाधव यांनी काम पाहिले यातील महत्वाची बाब म्हणजे अँजिओग्राफी झालेली असताना देखील ग्रामपंचायत सदस्य राहुल खरात यांनी मतदान प्रक्रियेत सहभागी होऊन आपली पसंती दर्शवली नमस्कार आमची ग्रामपंचायत निवडणूक होती गणपूर्ती न झाल्यामुळं काल निवड होऊ शकली नाही मी माझ्या काही आरोग्याच्या तक्रारी असल्यामुळं श्री शहा हॉस्पिटल पारशी येथे उपचाराधीन आहे त्रास तरी आज आजपूर्ती होण्यासाठी आणि आमचे सहकारी माधुरी नंद शिंदे यांची सरपंच पद निवड करण्यासाठी मी एक तासासाठी तीस घेऊन पारशीवरून भरून ग्रामपंचायती आलेलो आहे आणि चौक so, माधुरी नंदू शिंदे यांची सरपंच म्हणून निवड झालेली आहे ढोराळे येथील भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख ते प्रमुख होण्यापर्यंतची प्रगती अमोल शिंदे यांनी साधली आहे यापुढे ग्रामपंचायतीची जबाबदारी सरपंचाच्या सहकार्याने ते पार पाडणार आहेत चौदा तारीखमध्ये चौदा तारखेला आम्ही सकाळी येऊन आमचा फॉर्म उभारला फॉर्म उभारल्यानंतर बऱ्याच नाट्यमय घडामोडी घालल्या आम्ही चार सदस्य ग्रामपंचायतमध्ये हजर राहिल्यानंतर सुद्धा आमची मिटिंग तहकूब केली तरी देखील आम्हाला राग किंवा काय आले ना आम्ही शांत आणि सयमी आमच्या समोर आदले जरी उडले तर आम्ही हसत गेलो घरला कारण आज आम्ही होणार आहोत आम्हाला खात्री होती आमचं नेते विकासरत्न आमदार राजीभाऊराव त्यांचं की माणसं आमच्या मागे ठाम आहे ती त्यांनी संध्याकाळच्या बारा वाजता देखील मला तीन फोन लावून मला घाबरू नको म्हणलं मी तुझ्या मागं ठाम आहे काय काळजी करू नको चर्मनचं मला दोन तीन फोन आले आत्ताच दहा मिनिटापूर्वी बनचा मला एक फोन आला भाऊ माग असल्यामुळे मी कश कशाला घेत नाही आणि मी का का ये काम येत की करतो गावातली एक रुपयाही कोणाचा घेत नाही स्वतःच्या पैशानं प्रत्येक काम करतो आणि समजेत विशेष म्हणजे आमचं सहकारी राहुल खरात यांच्या अँजिओ्राफी केलेल्या असताना देखील ते आज काय अडचण येऊ नये म्हणून डॉक्टरचा सल्ला घेऊन आज खास या निवडीसाठी आले विशेषतेन सगळे आभारायचं कारण आज काय धोका पत्करायचा नव्हता आम्हाला सर्व दत्ता चोरमले बापू अमोल जाधव सर्व सहकारी कांतापा पासवरे समधी जेवढी आमची टीम आहे संतोष सरोवरे पाटील जेवढी आमची टीम आहे हरवेन ही कधीही मागे हटली नाही ती कधी त्यांनी मोह धावला नाही सरपंच व्हायचा ना मी सुद्धा ते कधीच धावला नाही की अचानक मी सरपंच झालोय माझ्या डोक्यात पण नव्हतं मी सरपंच होईल का होईल ग्रामपंचायतच्या बॉडीतला कोण सदस्य असेल त्याच्या मागं मी ठामच आहे पहिल्यापासून काय फक्त स्वतः जाती गावात उभा राहून काम करून घेणारा मी एक सदस्य आहे आज सदस्याचा सरपंच झाला त्याचा लय आनंद आहे आणि त्या शिंदेचा सरपंच कधीच नव्हता आज पहिल्यांदा शिंद्याचा सरपंच झाला त्यामुळे आज काय टेन्शन नाही काय नाही आमच्या माग आमदार साहेब आहेत आमदार साहेबांच्या मागं आम्ही काय मच राहणार राजेभाऊ रावताच्या मागं आम्ही एकनिष्ठ निष्ठ ते नहीं। नहीं, नहीं, नहीं। आम आम एक सरपंच पदासाठी कार्यकाळ गाजवण्यासाठी काय पहिल्यांदा काय काम हाती घेणार आता गावात कस पाहिलं तर काम बऱ्यापैकी केले ते आम्ही पाणी पुरवठ्याचं केलंय रोडचं केलंय पाणी फिल्टर आम्ही बसवलं आहे करतुलाच नव्याण्णव टक्के आम्ही काम पूर्ण केलंय आता पहिलं काम आम्ही जे करणार आहे रोड आहे <सवाँगा> तर त्या ग्रामपंचायतला दहा वर्ष झालं कोणी कलर दिला नाही नाव देखील कोणी टाकलं नाही इथं आम्ही पहिल्यांदा आधी ग्रामपंचायत सुशोभीकरण करून मराठी शाळेला पाणी फिल्टर बसवणार अंगणवाडीला समजू व्यवस्था करणार येणाऱ्या काळात कसलीही कुणालाही ही अडचण आली आम्ही चोवीस तास उपलब्ध असतो हे आधी बी होतो आता जास्त उत्साह आला त्यामुळे जास्त उपलब्ध राहू आम्ही एकही रुपया कोण घेणार कुन नाही घेतला नाही आणि असा मी मेंबर आहे ग्रामपंचायतचा चाराला देखील मी हात लावलो नाही गावात विरोध कला सुद्धा तुम्ही विचारा जाऊ ना अमोल शिंदेचा प्रतिमा कशी आहे म्हणून मी कधीच मनाला रुपया घेत नाही स्वतःच गाडीत पेट्रोल टाकून वारशीला जाणार येणार माझरावर घराच बड़ कार्य असं त्यांच्या गाडीवर तुम्ही काय म्हणत असलो होता तसं मला हे मधुबापू वा काय म्हणजे माझ्या मागं पल्लो तरी माझ्या मागं आलो तरी माझ्या मागं ही असं समजी टीम आहे आमची आम्ही पडलो तर कधी हार मानले नाही जिंकलो तर कधी केलेलं नाही आम्ही असंच काम करीत राहणार भविष्यात आम्हाला ज्यांनी सहकार्य केलंय आम्ही त्याच्यासाठी काय मागं ठाम राहणार त्यांना कसलं तरी मदत उभ नाही ना आणि एवढं बोलतो की भविष्यात बो दुराला जितका निधी खिचून आणता येईल तेवढा निधी आणू हो आम्ही